मनपा गार्डन प्रशासनाला माहिती देऊनही कोणतीच कारवाई नाही. मनपा प्रशासनाचे वृक्षारोपण नाहीच, येथे वृक्षांचे संवर्धनही नाही. झाडाचा पालापाचोळा, कचरा पेटवत रस्त्याच्या, बंगल्याच्या परिसरात असलेल्या वृक्षांची काळजी घेतली जात नाही. परिणामी अजस्त्र वृक्षही आगीच्या भक्ष्यस्थानी पडत आहेत. यात पर्यावरणाची अपरिमित हानी होत आहे. पावसाळ्यापूर्वी शासनाकडून कोट्यावधी खर्च करून वृक्ष लावले जातात. यासाठी सर्व शासकीय विभाग तथा सामाजिक संस्था, निमशासकीय कार्यालये, शाळा, महाविद्यालये, विशेष आपली श्रीमंत मानली जाणारी बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या माध्यमातून कोट्यावधी झाडे लावली जातात. यातील कमी प्रमाणात त्यांचे संगोपन केले जाते, पण मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल दिवसाढवळ्या केली जात आहे. एक वृक्षतोड म्हणजे शेकडो पक्ष्यांचे जीवन उद्ध्वस्त करणे होय, नैसर्गिक हानी निर्माण करणे. भारतीय दंडसंहिता, वन्यजीव संरक्षण कायदा आणि महाराष्ट्र संरक्षण आणि वृक्ष संवर्धन कायद्याच्या काही तरतुदीनुसार वृक्षतोड करणाऱ्या इसमावर कायदेशीर कारवाई होणे आवश्यक आहे. पण Malad पी उत्तर विभागातील कर्तव्यदक्ष सहाय्यक आयुक्त किरण दिघाव यावर कोणतीच कारवाई करत नसल्याचे दिसून येत आहे. जागृत महाराष्ट्रने दाणापाणी प्रसिद्ध पर्यटन स्थळ ठिकाणी वृक्षाची जाळपोळ होत असल्याचा व्हिडिओ गार्डन विभागाचे कर्तव्यदक्ष जबाबदार अधिकारी यांना पाठवला होता. तात्काळ दखल घेत एका अधिकाऱ्याने जागेवर येऊन पाहणी केली होती. त्या ठिकाणी आम्ही कारवाई करू असे सांगितलेही होते. या घटनेला एक महिना उलटूनही कोणतीच कारवाई केली नसल्याचे समजते. मढ या नैसर्गिक बेटवरील वृक्ष विकासाच्या नावाखाली लुप्त होण्याच्या मार्गावर आहेत. वृक्षप्रेमी स्थानिक नागरिकांनी वेळेत जागृत होणे गरजेचे आहे. पहाजागृत, रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.